गेवराईत अवैध पेट्रोल व डिझेल विक्री करण्यावर एकावर पोलिसांनी कारवाई केली. गेवराईत एकूण सत्तर लिटरच्या अवैध डिझेल व पेट्रोल जप्त. बीडच्या गेवराई शहरात जुन्या बसस्थानक परिसरात अतिसंवेदनशील ज्वलंत द्रव्य म्हणून वापर होतो, त्यांची विक्री करण्यास परवानगी नसते, तरी पण अवैध पेट्रोल व डिझेल विक्री करत असल्याची माहिती गेवराई पोलीस स्टेशनचे सपोनी सतीश कोटकर, जमादार सोनवणे, पो कॉ भारत भरकटे यांच्या टीमने धाड टाकली. त्यामध्ये पेट्रोल चौपन्न बाटल्या व डिझेल बाटल्या सोळा, एकूण सत्तर बाटल्या जप्त करण्यात आले आहेत. गेवराई पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून एकास ताब्यात घेतले असून पुढील तपास गेवराई पोलीस करत आहे.
गेवराई शहरामध्ये कारवाई झाली आहे, ती अ, काय कारवाई आहे आणि किती मुद्देमाल जप्त झालेला आहे आणि कशा संदर्भात कारवाई आहे ते सांगा.
याच्यामध्ये असं घडलं आहे की पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जुन्या बसस्थानकासमोर एक इसम अवैधरित्या पेट्रोल आणि डिझेल हे सुट्टं विकत असल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आमच्या आमचे वरिष्ठ अधिकारी Praveen Kumar Bangar sir P I police निरीक्षक यांच्या आम्ही मार्गदर्शनाखाली आमचं पोलीस पथक घेऊन पोलीस हवालदार सोनवणे, वरकटे यांच्यासह आम्ही सदर ठिकाणी गेलो असता चोपन्न लिटर आम्हाला पेट्रोलच्या एक एक लिटरच्या बाटल्या आणि चौदा डिझेलच्या बाटल्या इत्यादी मुद्देमाल आम्हाला मिळून आल्याने आम्ही ते कारवाई करता ताब्यात घेतलेले आहेत. अशा प्रकारे पेट्रोल डिझेल विक्री करणे हे जे ज्वलनशील पदार्थ अशा प्रकारे विकले जातात त्याला कुठलीही सुरक्षिततेची शाश्वती नसते. एखादा मोठा इन्सिडेंट त्यामध्ये घडू शकतो, त्यामध्ये जीवितहानी होऊ शकते. या अनुषंगाने आम्ही ही कारवाई केलेली आहे. यापुढे अशा प्रकारच्या जर कोणी मिळून आल्या तर आम्ही गेवराई पोलीस स्टेशनला संपर्क साधा असे आपणास आवाहन करतात.